आम्ही आलो उदगीर नगरीतील पावन अशा जागेवर, ते म्हणजे उदयगिरी बाबाचं मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जात आहोत उदगीरच्या पावन नगरीत उदयगिरी बाबाला. मित्रांनो, तर उदगीरमध्ये सर्वात मोठा असं मंदिर, तर त्या मंदिरला आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला उदगीर येथे आहे, भुईकोट किल्ला असे म्हणतात मित्रांनो. तर चाललो आपण तिथे.
हे आहे मित्रांनो किल्ल्याचं कमान आणि उदयगिरी बाबांच्या मंदिराचं कमान. मित्रांनो, खूप जुनं असं इथं बांधकाम आहे मित्रांनो. बघा, दगडी बांधकाम आहे मित्रांनो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेला हा किल्ला आहे मित्रांनो. आणि इथं देवस्थान बी आहे, उदयगिरी बाबाचं मुख्य देवस्थान इथं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि बाहेरून किल्ला कसं दिसलेला आहे मित्रांनो बघा. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा मित्रांनो, इथं बांधकाम चालू आहे मित्रांनो. आता मला वाटतंय खूप दिवसापासून इथं बांधकाम चालू आहे, रिपेअरिंग करत आहेत मित्रांनो. तर खूप चांगला दिसत आहे उदगीरचा किल्ला मित्रांनो. ह्याला भुईकोट किल्ला असं म्हणतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आपण आलेलो आहोत उदगीरचा भुईकोट किल्ला. मित्रांनो, आज मकर संक्रांती आहे आणि वरून आज सोमवार आहे. तर मित्रांनो बघू शकता उदगीरचा किल्ला. इथं मेन म्हणजे उदयगिरी महाराज यांचं मंदिर आहे मित्रांनो, आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा भुईकोट किल्ला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सतराशे साठची प्रसिद्ध लढाई ही उदगीरमध्ये झाली मित्रांनो. या लढाईत आपल्या मराठे बांधवांनी निजामांचा पराभव केला. या लढाईत मराठ्यांच्या बाजूने लढणारे इब्राहिम खान गार्दीच्या तोफांनी निजामाचे सैन्य भाजून काढले होते. निजाम मराठ्यांना शरण आले आणि निजामांना मराठ्यांसोबत तह करावा लागला. तीन फेब्रुवारी सतराशे साठला तह झाला. उदगीर शहर हे लातूर जिल्ह्यातील एक तालुका आहे. मित्रांनो, उदगीरचा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. एकदा अवश्य भेट देऊन बघा मित्रांनो. आणि मित्रांनो बघा, पहिल्याचं बांधकाम कसं असते मित्रांनो. प्रत्येक सोमवारी आम्ही उदयगिरी बाबाला जाऊन दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करतो मित्रांनो. आणि दिवस चांगला जातोही मित्रांनो. प्रत्येक सोमवारी हा दरवाजा उघडला जातो मित्रांनो आणि देवदर्शनासाठी हा दरवाजा खुला केला जातो. आता सध्या दुसरीकडून रस्ता आहे मित्रांनो, कारण तिथून थोडं बांधकाम चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा कसं प्रशस्त असं वातावरण चांगलं आहे मित्रांनो. जागा लई आहे मित्रांनो. इथं बांधकाम चालू होतं आणि त्यामध्ये इथं लई म्हणजे लई तोफ गोळे भेटल्यात मित्रांनो. तर एवढे तोफ गोळे भेटल्यात मित्रांनो लई. तर मित्रांनो बघू शकता हे आपण उदयगिरी बाबाच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. हो का बघा मित्रांनो, एवढे तोफ गोळे भेटल्यात. बांधकाम चालू होतं तोफाच्या गोळ्या. तर बघा मित्रांनो, एवढं जमिनीत गाडलेले होते. तर मित्रांनो ते भेटलेले आहेत. हे आहे उदयगिरी बाबाचं गाभारा. तर मित्रांनो बघा किती छान आहे. चिंचाचं झाड आहे आणि त्याच्या खाली उदयगिरी बाबांचं असं मंदिर आहे मित्रांनो. तर ह्या झाडीच्या खालीच असं मंदिर आहे. हे बघा अगोदरचे बांधकाम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लोक कुठून यायला लागलेत हे बघण्यासाठी ते सुरंग होते. मित्रांनो आपण जात आहोत उदयगिरी बाबा दर्शनासाठी. उदगीरमध्ये फेमस मंदिर म्हणजे उदयगिरी बाबाचं मंदिर आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो कसं त्याला रूप दिलेलं आहे मित्रांनो. हे जे खाली दिसते का नाही ते उदयगिरी बाबाचंच मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, वरून दिसलेलं का नाही ते उदयगिरी बाबाचंच मंदिर आहे. इकडं अलीकडे कल्लोळ आहे. मित्रांनो आम्ही असंच व्हिडिओ बनवत राहू आणि तुम्हाला आवडलं असल्यास कमेंट करत जावा मित्रांनो, बिनधास्त करत जावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करून देखील ठेवू शकता. तर मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मेसेज येऊन जाईल की नोटिफिकेशन येतं की बाबा नवीन व्हिडिओ आम्ही कुठलेही टाकलो तर नोटिफिकेशन येऊन जातं. आणि मित्रांनो हे बघू शकता तुम्ही उदयगिरी बाबाचं मंदिर. तर मित्रांनो लाईन किती आहे बघा. तर मित्रांनो आपण लाईनमध्ये थांबलेलो आहोत. मित्रांनो आमच्यासारख्या तरुण लोकांनी छत्रपती शिवरायांचं प्रेरणा घेतली पाहिजे मित्रांनो. त्यांचं प्रत्येक असं गडकिल्ले इतके छान आहेत की मित्रांनो त्यांनी आपलं जीवन अर्पण करून ते किल्ले जिंकलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो हे दादा नारळ फोडत आहेत मित्रांनो, बघू शकता. हे उदयगिरी बाबांचं कल्लोळ आहे मित्रांनो. आणि मध्ये कासवं पण आहेत आणि माशा पण आहेत मित्रांनो. श्री उदयगिरी बाबाचं कल्लोळ हे बघू शकताय तुम्ही. नाव श्री सद्गुरू उदयगिरी बाबा महाराज मठ संस्थान समाधी किल्ला उदगीर. तर मित्रांनो किती मोठी लाईन आहे बघा.
प्रत्येक सोमवारी अशी लाईन असते मित्रांनो. इथं खूप देव आहेत मित्रांनो. हे बघा उदयगिरी बाबा यांचं तुम्ही महाराज मठ संस्थान समाधी किल्ला उदगीर. तर इथं उदगीर बाबाची एंट्री आहे मित्रांनो. इथून जाऊ शकतो आपण मंदिरात. तर आलेलो आहोत आपण मंदिरातल्या गाभाऱ्यात मित्रांनो.
अलीकडे अलीकडे सरका पलीकडे येऊ द्या.
श्री उदयगिरी बाबा महाराज की जय.
इकडे त्या त्या पलीकडे सरका, बारक्याला पुढे घ्या. ए बारक्या, तिकडे तिकडे यायचं. चला पलीकडे सरका, पलीकडे पलीकडे घ्या. नाही, थोडं थोडं सरका. नाही नाही, जाते नाही, तसं काही नाही. अलीकडे सरका, सरका अलीकडे, अलीकडे एकदम अलीकडे. दोघं चौकपती या. सरका अलीकडे, कोपऱ्यात सरका, सरका पलीकड, सरका पलीकड. त्या बारक्याला पुढे घ्या. सरका पलीकड, त्या बारक्याला घ्या पुढे. सांगायचं करू नका, सगळ्याला दर्शन भेटत नाही तर बाहेर उठवतो बघा. चला लवकर, सगळ्यांची काळजी घ्या. चला दर्शन घ्या. सरका एक पलीकडे येऊ द्या. चला येऊ द्या बारके. सरका, काळजी घ्या बरं, जागा सोडू नका. सरका पलीकड गेली, सरका पलीकड. चल बारक्याला घ्या पुढे. चला येऊ द्या, या या पुढे. चला सरका पलीकडे, सरका पलीकडे, रस्ता सोडा बरं, रस्ता सोडा. पाठीमागे थांबा, येऊ नका म्हणले. या या इकडे, पुढे या. सरका पुढे, पुढे सरका, सरका पुढे. हो हो, तुम्ही वाटत थांबले जाणार कशाला? तुम्हाला त्यासाठी थांबा म्हणले. चला लवकर, दर्शन झाले, चला लवकर, चला वेळ घालू नका बरं. चला पट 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 पट, चल बाबा, चला लवकर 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 लवकर.
दर्शन.
चला लवकर. हे बारक्या, चल लवकर, चल बर. चला लवकर लवकर लवकर, वेळ करू नका रे. चला दर्शन घ्या फक्त. चला पट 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 पट, बाहेर चला, चला रे, चला लवकर, चला पट पट पट.
उदयगिरी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला ते माहीत नाही, पण माझ्या छत्रपती शिवरायांचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी राजे म्हणजे भारताचे एक महान राजे होते. अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Nageshwarzunga udgirkar vlog. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, लगेच करा. ओके.